सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सी ई टी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. लिंक रोड अहमदनगर परिसरामध्ये दरोड्याच्या तयारीमध्ये असलेले चार रेकॉर्डवरील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेनं पकडून जेरबंद केलेत. दरम्यान ताब्यात घेतलेल्या संशयितांनी त्यांची नावं ओसवाल इम्पिरियल चव्हाण तसेच डेग विठ्ठल भोसले, तुषार उर्फ नटुल्या इम्पिरियल भोसले, नागेश रेजा काळे अशी सांगितली आहेत. दरम्यान पळून गेलेल्या संशयित इसमांची नावं अजय विलास चव्हाण, कान्ह्या उर्फ कानिफ उद्धव काळे अशी सांगण्यात आली आहेत. दरम्यान ताब्यात घेतलेल्या संशयितांची अंगझडती घेतली असता अंगझडती आणि कब्जामध्ये एक तलवार, एक सुरा, एक लोखंडी कटावणी, मिरचीची पूड, दोन महागडे मोबाईल, दोन मोटरसायकल असा एकूण दोन लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यांच्याविरुद्ध पोलीस हेड कॉन्स्टेबल ऑब्लिक चारशे चाळीस संदीप कचरू पवार, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी दरोडा टाकण्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.